हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती. सकाळी वाजले होते 10 आणि आमचं थोडंसं खेडला काम होतं, त्यामुळे आम्ही निघालो होतो घरातून. तर खूप असं ऊन आहे आमच्याकडे, भरपूरच ऊन आहे की पायालासुद्धा चटके बसतात गाडीवरती बसल्यावरती, अक्षरशः फील होतात. तर काय करणार, कामच असल्यामुळे जावं लागतं. तर आलो फायनली आम्ही. तर इथे पण एवढं खेडच्या मार्केटमध्ये एवढं ट्रॅफिक असतं, एवढं ट्रॅफिक असतं ना की मिस्टरांना गाडीसुद्धा नीट बाहेर काढता येत नाही ट्रॅफिकमधून. तर आम्ही फायनली गाडी लावण्यासाठी आम्हाला जागा भेटली. तर कधी एकदा गर्दीतून मोकळे होतो आहे असं वाटत होतं. तर भरपूर गर्दी होती आणि त्यात तर होता सोमवार. सोमवार म्हटलं की शनिवार रविवारची जी लोकांची पेंडिंग कामं असतात, ऑफिस, पोलीस स्टेशन सगळे तिथेच असल्यामुळे सोमवारी तर प्रचंड गर्दी असते. तर फायनली आम्हाला जिथे गाडी लावायची होती तिथे आम्हाला जागा भेटली. तर मी इथेच थांबणार होती, पण हे बोलले नको म्हणून बाहेर थांबूस, आतच जाऊ आणि मग तिथून हे करू, येऊ बाहेर.
आमचं जे काही काम होतं ते झालेलं आहे. आता बघू, यांची वाट बघते. ही पार्किंगमधून गाडी आणायला गेले. तर खूप क्राऊड आहे, खूप गरमी होते, मला तर काही दिसत पण नाही आहे फोनमधलं. तर चला, व्लॉग कंटिन्यू करा.
तर पुन्हा आम्ही संध्याकाळी खाली आलो, कारण घरी बसून खूप बोर झालं होतं आणि खूपच कंटाळा आला होता घरी बसून, म्हणून म्हटलं चला जाऊया म्हणून खाली. मिस्टरसुद्धा खूप कंटाळले होते हे सुद्धा. मग हे बोलले चल कंपन्या फिरून येऊ म्हणून. तर आम्ही कंपन्या बघायला आलो होतो. तर ही सुद्धा एक कंपनी आहे. इथे असं सांगता नाही येणार स्पेसिफिक कुठल्या कंपनी आहेत, पण सगळ्या कंपन्या केमिकलच्याच आहेत. ही कंपनी होती ना, तिथे फायर सेफ्टी जे असतात ना, हँड ग्लोव्ज वगैरे, ते सर्व मटेरियल या कंपनीमध्ये होतं. आणि काही काही कंपन्यांचा वास इतका बेकार आहे ना की थूकसुद्धा आतमध्ये गिळवत नाही, इतका घाण वास येतो त्या कंपन्यांचा. तर खूप वास येत होता आणि काय करणार, घरी पण खूप कंटाळलो होतो. 6, 6:30 वाजले होते आणि या कालावधीमध्ये ऊन पण नसतं आणि वातावरण पण खूप छान आहे इकडचं. मग गर्दी नाही, काही नाही आणि जास्त क्राऊड पण नाही आहे, खूप शांतता आहे इथे. असंच आम्ही बघत चाललो होतो. कंपनीच्या शेजारी ना कुठलंच झाड असं नीट नाही आहे का, फुलझाड फळझाड कुठलंच नाही आहे. झाडं हा पहिली गोष्ट तिथे प्रकारच नाही आहे आणि जरी असली तरीही ती काय केमिकलने जगत नाही.
असं आहे. तर इथून पण आम्ही चाललो होतो पुढे, कारण खूप कंपन्या होते. हे बोलले आज सगळ्याच फिरू म्हणून, घरी बसून पण खूप बोर झालो होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी घरी गेल्यावरती व्हिडिओज केला नाही, कारण खूप कंटाळली होती मी. आणि बाहेरून आल्यावरती आहे ना मला कॅमेरा फेस करायला ना खूप कंटाळा येतो. ही माझी परिस्थिती आहे, इतरांचं माहीत नाही, पण मला तरी खूप कंटाळा येतो. कारण तिथून आल्यावरती जेवण, कपडे काढल्यावरती ते कपडे नीटनेटके ठेवा किंवा धुवायचे असतील ते साईडला ठेवा, परत संध्याकाळच्या जेवणाचं टेन्शन, असे बरेचसे काही उद्योग बायकांना असतात, ते त्यांचं त्यांनाच माहीत. सो असो, तर इथे आम्ही आलो होतो परत पुढे पुढे खूप साऱ्या कंपनी बघायला. आणि एक घरडासुद्धा आहे, ती पण भरपूर मोठी कंपनी आहे, ती पण मी पुढे तुम्हाला दाखवीनच. घरडा म्हणून एक आहे नाव, ज्यांना माहीत असेल त्यांना असेल, कारण ती गुजरातला वगैरेसुद्धा आहे घरडा. तर इथेसुद्धा आहे आमच्या ती खेडमध्ये कंपनी. तर इथे बघा सगळी झाडं सुकली होती, सगळी सुकली होती, कुठेच असं काही नव्हतं. आणि माणसं कामावरून सुटली होती, ती माझ्याकडे बघत होती. ते बोलत असतील ही बाई नक्की फोन घेऊन करते काय या रूटला, कारण इथे लेडीज नाही आहेत कंपनीमध्ये, मोस्ट ऑफ माणसंच आहेत कामाला. तर चाललो होतो इथून आम्ही. तर प्रवास काही संपतच नव्हता, बऱ्याच कंपन्या होत्या आणि काय काय कंपन्या इतक्या डेंजर आहेत ना की बघूनच मला भीती वाटते. कितीतरी पाईप आहेत असे त्यांच्या बाहेर. तर बिचारे हे सुद्धा खूप कंटाळले होते, म्हणून यांना म्हटलं चला जाऊया आपण बाहेर, तेवढेच तुमचा पण मूड फ्रेश होईल आणि माझा पण, कारण त्यांच्या आनंदापुढे दुसरं काहीच नाही आहे. सो म्हणून त्यांना बोलली चला म्हणून जाऊया, नका उदास राहू म्हणून. तर इथे आम्ही आलो आणि हा तुम्ही बघू शकता इथे केवढ्या मोठे हे टँक वगैरे आहेत, बरेच मोठे आहेत हे टँक वगैरे. आणि पायपांचं तर एवढी खिचडी आहे ना की कळणारच नाही की कुठे काय आहे आणि कुठे काय आहे. तरी मला सांगत होते जे स्टीम असतं, वॉटर असतं, अशा खूप वेगवेगळ्या लाईन असतात. शेवटी ते जे सायन्स फील्डमधून शिकलेत त्यांना माहीत असतं. आणि ही निळी कंपनी आहे, इथे निळा कलरच तयार होतो, सगळ्याचा बेस इथे तयार होतो. आणि इथली लोकंसुद्धा निळी होतात. तुम्हाला रस्त्याच्या शेजारी दिसतच असेल, सगळा निळा निळा कलर झालेला आहे आणि कंपनीचे पत्रेसुद्धा निळे झालेले आहेत. आणि हा एक टँक आहे, तो फुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा व्हिडिओमध्ये खूप छोटा दिसतोय, पण तो जर का समोरून बघितला असताना तर तो खूप मोठा आहे, दिसतोय तसा नाही आहे तो. तर हिरवी आणि निळी अशी दोन आहेत इथे कंपन्या. हे पण तुम्ही बघू शकता, एक रॉकेट कसं असतं तसा दिसतंय इथे.
खरंच डोक्याला शॉर्ट आहे हे, बघूनच चक्कर येत होती मला.
आत्ताच उठली होती 8 वाजता आणि माझी कामं तर काहीच झालेली नाही आहे. नुसता झाडू मारला आहे आणि चहा पिऊन घेतला होता. तर अजून बरीच कामं बाकी आहेत आणि कपडेसुद्धा आज भरपूर आहेत. चला मग मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने पूर्ण व्हिडिओ. तर सगळा व्हिडिओ तुम्ही बघा, कुठेही स्किप करू नका.
तर इथे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पापडाचे तर असतेच बायकांना सवय आणि मी पापड केले होते. तर कसे झालेत मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर सवय आहे मला माझ्या मम्मीपासूनच, माझी मम्मीसुद्धा करतच होती, त्यामुळे मला सवय झाली होतीच पापड करायची. तर चांगली झाली होती. घरात ऊन आलं होतं, म्हटलं चला थोडंसं दाखवूया, कारण ह्याला जितकं ऊन दाखवेल तेवढं चांगलंच आहे म्हणून. आणि आवाज पण येत होता पापडांचा चांगला. हे ॲक्च्युली माझे नाही आहेत, माझे जे चुलत सासू आहेत त्यांचे आहे ते. त्यांनी मला डाळ दिली होती आणि मी त्यांचे पापड केले होते. मला ते आता त्यांना द्यायचे आहेत. तर म्हटलं चला ऊन दाखवूया म्हणून. आणि तुम्हाला मी कपडे पण दाखवते किती आहेत तो पसारा. इथे मशीनवर कपडे आहेत, हे धुवायचे सगळे कपडे आहेत. हां, माझे 2-3 ड्रेस, स्कार्फ, परत माझा एक गाऊन आहे अंगावरचा आता, आणि भरपूर. आणि या साहेबांना काय मज्जा आहे, सकाळी आला आहे माझ्याकडे 8 वाजता, भात खाल्ला आहे आणि दूधसुद्धा पिलं आहे आणि मला इथे तो खूप जोरात चावला. हा, तर घरसुद्धा मस्त माझं आवरून झालं होतं, झाडू मारला होता, लादी पुसायची फक्त बाकी होती. आणि इथे गॅलरी पण खूप घाण झाली होती, तर म्हटलं चला आज धुवून टाकूया गॅलरी. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून मी जे थंबनेलला लावलेलं आहे तेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे माझ्या कढीपत्त्याचं झाड खूपच सुंदर आलेलं आहे. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.